तहान लागल्यावर विहीर खोदणे अशी आमची अवस्था झाली. तर काय झालं ते पुढे तुम्हाला मी सांगतेच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथं मी सकाळी सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि सगळे सुकलेले कपडे वगैरे घरामध्ये घेऊन बारा वाजता मी बाहेर चालले होते. कुठं गेले पप्पा? बाहेर जायचं म्हणजे की बारक्याला नुसते आणि नुसते फक्त पप्पाच आठवतात. तर पप्पा गेले पप्पा गेले असं बोलत होता तो मगाशी. तर मला आणायची होती फाईल, दिव्यांशची प्रोजेक्ट पेपर आणि फाईल आणायची होती. तर स्कूलमधून होमवर्क सांगितला होता आणि तो सांगितला, पण त्यांनी कशामध्ये करायचा हे काही सांगितलंच नाही. मग मी एक नोटबुक केली आणि त्याच्यामध्येच केला होता सगळ्या सब्जेक्टचा. तर तसं नव्हतं करायचं, फाईलमध्ये करायचं, ट्रान्सपरंट फाईलमध्ये. तर त्यामुळे मी ती फाईल वगैरे घेऊन आले. घरी आले तर तेवढ्यात लगेचच दिव्यांश पण पाठोपाठच आमच्या आला. आणि मग इथं बारक्याला तर खूप झोप आली होती. मग मी जेवायला घेतलं आणि बारका माझ्या येऊन मांडीवरतीच झोपला. तर मी भातच फक्त केला होता, बाकी काही नव्हतं केलं. कधीतरी कंटाळा आला की मग असंच आमचं असतं. आणि मग मांडीवर झोपला, मग त्याला नंतर झोपी घातला. आणि आता दोन तास काही उठत नसतो तो, मस्त असा आराम करल. आणि आता त्याला झोपवला, पण मला किचन सगळं आवरायचं होतं, जेवलेली भांडी वगैरे तशीच पडली होती. तर इथं बाहेर मस्त असं वातावरण झालं होतं, पाऊस तर गेला, तर थंडी चालू व्हायला लागली. आणि इथं पसारा बघा एवढा सारा पसारा. मग किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे धुवून घेतली. किचन फ्रेश असेल तेव्हा आपलं मनही फ्रेश असतं. तर बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की.